नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की रेवती आणि यश यांच्या लग्नाचे सगळे कार्यक्रम आता सुरू झालेले असतात आणि संगीताचा कार्यक्रम असतो. तर मग लीला आता एजेसाठी गिटार घेऊन येते. एजे जेव्हा तरुण होते, कॉलेजला जायचे तेव्हा ते गिटार वाजवायचे, गाणंसुद्धा म्हणायचे. ही त्यांची हॉबी होती आणि कुठेतरी नंतर त्यांनी हा छंद सोडूनच दिला. जेव्हा अंतरा त्यांच्या आयुष्यातून निघून गेली, त्यांनी स्वतःला सुखी ठेवणं, हॅप्पी ठेवणं ते विसरून गेले. आणि अशाच एजेंना आता आजींना लीलाला परत मिळवून द्यायचं असतं. लीला आता गिटार घेते आणि एजेंकडे जाते आणि म्हणते, एजे प्लीज वाजवा ना. आणि आजी तुमच्यासाठी आज एक सरप्राईज असणार आहे. आजींना जो एजे माहिती असतो, जो अभिराम माहिती असतो, तो नेहमी आनंदी राहायचा, खुश राहायचा, सगळ्यांना आनंदी ठेवायचा, हसतमुख हसत खेळत राहणारा होता. पण नंतर हळूहळू त्यांचं रूपांतर एका शिस्तप्रिय, कडक आणि परफेक्शनिस्ट अशा माणसामध्ये झालं. आणि आजींना आता त्यांचा परत पूर्वीचा अभिराम मिळवून देण्यासाठी लीलाने हा घाट घातलेला असतो. म्हणून ती आजींना म्हणते, आजी आज तुमच्यासाठी एक छान सरप्राईज असणार आहे. तिने एजेंना आता गाणं गायला सांगितलेलं असतं आणि गिटारही वाजवायला सांगितलेलं असतो. कोणाचंही न ऐकणारे एजे, कोणालाही न जुमानणारे एजे आता लीलाच्या सांगण्यावरून तयार झालेले असतात आणि त्यांनी सुद्धा आता गिटार वाजवलेला असतो आणि लीलासाठी खूप छान रोमॅन्टिक असं गाणं म्हटलेलं असतं. खरं तर लीला आजींना सरप्राईज देत असते, पण तिलाच इथे सरप्राईज मिळालेलं असतं, कारण एजेंनी तिला ते दिलेलं असतं. तिच्यासाठी एजे आता गाणं म्हणत असतात आणि ते रोमॅन्टिक गाणं असतं की दिल को प्यार हुआ, तुमसे प्यार हुआ अँड पहली बार हुआ, असं ते गाणं असतं. आणि लीला हे ऐकते आणि तिला एक सुखद धक्का बसतो की एजे तिच्याकडे बघून आणि तिच्यासाठी गाणं म्हणताय. कुठेतरी तिला ते जाणवत असतं आणि एजे सुद्धा खरंच तिच्याप्रती आपल्या ज्या भावना आहेत त्याच व्यक्त करत असतो, फक्त त्या गाण्यातून व्यक्त करत असतो. आता हे एजे आणि लीला यश आणि रेवूच्या लग्नात प्रत्येक कार्यक्रमामध्ये कारणं शोधून एकमेकांप्रती जे प्रेम आहे तेच व्यक्त करताना आपल्याला दिसत आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.